जय शिवराय मित्रांनो, आता 19 फेब्रुवारी जवळ येत आहे. 19 फेब्रुवारी याच दिवशी अखंड महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्म झाला होता आणि त्याच निमित्ताने आपण छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जीवनचरित्रावर एक भाषण पाहणार आहोत. अध्यक्ष महोदय, पूज्य गुरुजन वर्ग आणि इथे जमलेल्या माझ्या मित्रमैत्रिणींनो, आज 19 फेब्रुवारी. 350 वर्ष अंधारात खितपत पडलेल्या महाराष्ट्राला स्वराज्य नावाचा नवा तेजोमय सूर्य देऊन परकीय गुलामगिरीचा नाश करून रयतेचं राज्य स्वराज्य निर्माण करणाऱ्या महाराजांचा हा जन्मदिवस. तारीख 19 फेब्रुवारी 1630. राजमाता जिजाऊ आणि स्वराज्य संकल्पक शहाजीराजे भोसले यांच्या पोटी पुण्यातल्या शिवनेरी गडावर शिवरायांचा जन्म झाला. शहाजीराजे कर्नाटकात मुलुकगिरीवर असायचे. इथे महाराष्ट्रात आदिलशहा, निजामशहा, मुघल यांनी धुमाकूळ घातला होता, तर इकडे शिवनेरीवर रामायण महाभारतातल्या गोष्टी सांगून जिजाऊ महाराजांवर संस्कार करत होत्या. दादोजी कोंडदेव राजांना घोडा, तलवार, मैदानी खेळ असे मुलुकगिरीचे धडे शिकवत होते. याचबरोबर महाराज 12 मावळातल्या गरीब रानामाळातल्या पोरांना घेऊन स्वराज्याचे स्वप्न बघत होते. महाराजांनी याच सवंगड्यांना सोबत घेऊन रायरेश्वराच्या मंदिरात स्वराज्य स्थापनेची शपथ घेतली आणि वयाच्या अवघ्या 16व्या वर्षी तोरणागड जिंकून स्वराज्याचे तोरण बांधले. महाराजांच्या वाढत्या हालचाली बघून आदिलशहा आणि त्याची आई बडी बेगम साहिबा यांनी महाराजांवर अफजलखानाला चाल करून पाठवले. पण प्रतापगडाच्या पायथ्याशी महाराजांनी त्यांची चांगलीच खोड मोडली. पाठोपाठ त्यांनी आदिलशहाच्या ताब्यातील पन्हाळा जिंकला. त्यामुळे आदिलशहा अधिकच चिवताळला. त्याने त्याच्या सिद्धी जोहर नावाच्या सरदाराला महाराजांवर चाल करून पाठवले. सिद्धी जोहर पन्हाळ्याला वेढा टाकून बसला. कित्येक महिने महाराज गडावर अडकून पडले. पण त्यांनी एक युक्ती काढली. ती अशी की सिद्धी जोहर पुढे महाराजांचा एक मावळा पुढे जाणार आणि महाराज दुसऱ्या वाटेने विशाळगडावर पोहोचणार. शिवा काशीद यांनी हिंमत दाखवली. महाराजांचं सोंग घेऊन पुढे झाला. बाजीप्रभू देशपांडे यांनी घोडकिंड लढवून तिला पावन केले आणि महाराज सुखरूप विशाळगडावर पोहोचले. एकामागून एक एक संकटे स्वराज्यावर चालून येत होती. लाल महालात शाहिस्ता खान तळ ठोकून बसला होता. रयतेला त्रास देत होता. पण महाराजांनी त्याची 3 बोटे कापून त्याला 3 दिवसात महाराष्ट्राबाहेर ढकलला.
मिर्झा राजे जयसिंग यांच्याबरोबर झालेल्या पुरंदरच्या तहात महाराजांनी 23 किल्ले आणि 4.5 लाख होणांचा मुलूख मुघलांना दिला आणि औरंगजेबाला दिल्लीत भेटण्याचे कबूल केले. पण तिथे महाराजांना योग्य सन्मान झाला नाही आणि महाराजांनी भर दरबारात बादशहाची खिल्लत भिरकावली. याच रागात बादशहाने महाराजांना कैद केले आणि महाराज अडकून पडले. पण महाराज शिताफीने बादशहाच्या हातावर तुरी देऊन मिठाईच्या पेटाऱ्यातून बाहेर पडले आणि स्वराज्यात सुखरूप पोहोचले. अशा कितीतरी संकटांना सामोरे जाऊन राजांनी आपले स्वराज्य अबाधित ठेवले आणि तारीख 6 जून 1674 रोजी महाराजांचा राज्याभिषेक होऊन महाराज छत्रपती झाले. महाराजांचे आयुष्य कुठल्याही रोमांचक गोष्टीपेक्षा कमी नाही. अवघ्या 50 वर्षाच्या आयुष्यात त्यांनी रयतेचं राज्य निर्माण केलं, जे आपल्याला आजही प्रेरणा देतं. शेवटी जाता जाता इतकंच म्हणेन की जाणणारे ते मावळे होते, जाणणारा तो महाराष्ट्र होता. जाणणारे ते मावळे होते, जाणणारा तो महाराष्ट्र होता. स्वतःच्या कुटुंबाला विसरून रयतेवर मायेनं हात फिरवणारा तो शिवबा होता. रयतेवर मायेनं हात फिरवणारा तो शिवबा होता. एवढं बोलून मी थांबेन. जय हिंद, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.